पाच मे दोन हजार पंचवीस जळगावच्या एका गावी लग्नघरात जल्लोष सुरू होता. फटाक्यांचा आवाज कानात घुमत होता. ढोल ताशांच्या गजरात एक सुंदर क्षण साकारत होता. मनोज पाटील आणि राणी या नवविवाहित जोडप्याचा शुभविवाह. राणीच्या डोळ्यात स्वप्न होतं, नवऱ्यासोबत सुंदर संसार उभारण्याचं, जीवनातील प्रत्येक सुखदुःख वाटण्याचं. पण लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी म्हणजे आठ मेला एक फोन आला आणि सगळं काही बदललं. सैन्यातून आलेला कॉल. हॅलो मनोज, तातडीने सीमेवर रिपोर्ट करा. परिस्थिती गंभीर आहे. I hope you understand the situation. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भयानक दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात अठ्ठावीस हिंदू पर्यटकांचा मृत्यू झाला होता आणि अनेक जखमी झाले होते. या दहशतवादाचा बदला घेण्यासाठी कुठलीही तडजोड केली जाणार नाही आणि त्यामुळे मनोजला देखील आलेल्या परिस्थितीची माहिती कदाचित आधीच झाली असावी. फोन ठेवल्यानंतर मनोज काही क्षण स्तब्ध झाला. तीन दिवसांपूर्वीच त्याने हातावर ताजी मेहंदी असलेल्या राणीचा हात धरला होता. आता कुठे त्यांचा संसार सुरू झाला होता. पण आता इमोशनल होऊन चालणार नव्हतं. आता देशसेवेसाठी घराबाहेर पडायचं होतं. मनोजने घरच्यांना सांगितलं, आता देशासाठी लढायला जाण्याची वेळ आली आहे. मला जावं लागणार आहे. बोलताना मनोजचे डोळे पाणावले होते. कुटुंबियांच्या भावना कंठात दाटून आल्या होत्या. आई, जिच्या डोळ्यात पाणी होतं आणि अभिमानही होता. वडिलांनी शांतपणे मान हलवत त्याला समर्थन दिले. म्हणाले, बाळा, देश पहिल्यांदा. तू या संपूर्ण भारत देशाची रक्षा करायला जात आहेस. आम्हाला तुझा खूप अभिमान आहे. तू जा, लढ आणि शत्रूला धडा शिकव. राणी राणीचे अंतःकरण जड झाले होते. डोळ्यातून अश्रू गळत होते, पण हृदयातील शब्द ओठांवर येऊ दिले नाहीत. रेल्वे स्टेशनवर ट्रेन येण्याच्या क्षणापूर्वी राणीने मनोजचे हात हातात घेतले. राणी म्हणाली, माझं कुंकू फक्त तुमच्यासाठी नाही, देशासाठी सुद्धा आहे. जा मनोज, देशाला तुमची गरज आहे. देश तुम्हाला बोलावतो आहे. जा आणि सुखरूप परत या. राणीच्या शब्दांनी मनोजचे डोळे पाणावले. डोळे पुसत मनोज म्हणाला, माझा जीव तुझ्यात आहे राणी, पण माझं कर्तव्य सीमेवर आहे. मी नक्की परतेन, तुझ्यासाठी, आपल्या घरासाठी.
आईने देखील मनोजला धैर्य दिले. जसं तुला वाढवलं तसा देशालाही तुझा अभिमान वाटू दे. तेवढ्यात मनोजची ट्रेन आली. मनोज ट्रेनमध्ये चढला. तो खिडकीतून सगळ्यांकडे पाहत होता. एकीकडे डोळ्यात अश्रू तर दुसरीकडे मनात फक्त एक विचार, ही देशसेवा आहे आणि हेच माझे प्रथम कर्तव्य आहे. ट्रेन सुरू झाली. राणीने मागे ट्रेनकडे पाहत शेवटचे शब्द म्हटले, मनोज, तुमच्यासारखा पती मला भेटला हेच माझं सौभाग्य आहे. माझं कुंकू देशासाठी लढणार आहे. ही कथा फक्त मनोज पाटीलची नाही, ही त्या प्रत्येक जवानाची आहे जो कधी लग्नाच्या तिसऱ्या दिवशी तर कधी मुलीच्या पहिल्या पावलांना बाजूला ठेवून फक्त एका शब्दावर धावतो, कर्तव्य. जय हिंद. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.